आता हे TENDER कशाचं आहे? एक प्रकारे किराणा सप्लाय आणि स्टेशनरी सप्लाय आणि मला वाटतं काहीतरी स्पोर्ट इक्विपमेंट सप्लायचं आहे. मग या रिलेटेडच त्यात डॉक्युमेंट विचारलेले जातील. याच्या व्यतिरिक्त सिव्हिलचं लायसन, इलेक्ट्रिकलचं लायसन नाही विचारले गेलं त्याच्यामध्ये, ते पण बघा. आता या TENDER ची टर्म्स काय सांगते सरळ सरळ आपल्याला, की हा जो माल जो आहे तो तुम्हाला कसा करायचा आहे, सहा महिन्यामध्ये पुरवायचा आहे. तुमच्या सगळ्यात महत्त्वाची काळजी काय असली पाहिजे? काय करणार तुम्ही काळजी?
स्टॉक आपल्याकडे असला पाहिजे.
एक तर स्टॉक असला पाहिजे किंवा तुमच्याकडे तेवढं ॲव्हरेज असलं पाहिजे की भविष्यात जर याचा रेट वाढला तर मला ते परवडलं पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सर्वात जास्त आयटम कोणता लागतो तो व्यवस्थित रेटनी भरा, म्हणजे त्यात आपल्याला प्रॉफिट आलं पाहिजे.
हो, मोठ्या.
नाही तो आयटम जास्त लागतो त्याचा रेट तुमचा कमी आहे तर तुम्हाला परवडणार नाही ते. तर ह्या बाबी त्यात लिहिलेल्या आहे, तुम्ही वाचा ते आता व्यवस्थित.
म्हणजे सर, ते दुकानामध्ये जसं पन्नास रुपये त्याची किंमत असेल तर आपण साठ रुपयाचा टाकायचा का त्याच्यावर बी पी क्यूमध्ये?
आपल्या ॲव्हरेज पन्नासची असेल तर पंचावन्न साठ आसपास
बी पी बी पी क्यूमध्ये बी ए.
बी ओ क्यू, आणि त्याची एकत्रित ज्याची टोटल कमी येईल त्याला ते TENDER जाईल.
अं, सर, याच्यात अं, आधी एक अट लिहिली आहे, जसं याचं नाकारणं आणि स्वीकारणं हे प्राचार्याकडे राखीव आहे.
एक लक्षात घ्या, स्वीकारणं आणि TENDER नाकारणं हा अधिकार त्यांचा आहे, पण याचा अर्थ असा नाही काढायचा तुम्ही किंवा ते काही करू शकतात.
हां, तेच विचारणार.
ऐन वेळेवर TENDER मध्ये काही कंप्लायन्स आलेत आणि त्यांना जास्त रेट कोट केले एखाद्या व्यक्तीने, तर त्यावेळेस तो रूल लागू होईल.
अच्छा, मी तेच विचारणार होतो की जर आपण जरी रेटमध्ये कमी सर्वात कमी लावलो आणि त्या- त्यानंतरही जर त्यांच्या ओळखीचं कोणी असेल.
नाही नाही त्याचा त्यानंतर त्याचा अर्थ तसा त्याचा त्याचा अर्थ तसा नाहीच आहे ना.
अच्छा, मी ते विचारणार होतो.
हां, नाही नाही ठीक आहे ना, पण
रिअल टाईममध्ये काय अं, तुमचा तुमचा अनुभव आहे का असा काही?
नाही असं होत नाही, मला माहिती आहे. शासनाच्या जी आरच्या व्यतिरिक्त करण्यासाठी शासन नाहीच म्हणत नाही, त्यामुळे तो पार्ट तिथे चालत नाही.
सर, आता याच्यामध्ये हे जे आहे समजा किराणाचं स्टार्टअपला तीस टक्के आरक्षित आहे ना, तर मग ह्याचं कसं देणार?
हां,
<laughs> समजा उदाहरणार्थ स्टार्टअपचे दोन कंपन्या आल्या तर एका.
तुमचं पहिली गोष्ट स्टार्टअप जे आहे ते याच्या रिलेटेड, तुम्ही पहिले डॉक्युमेंट वाचा ना. तुम्ही जोपर्यंत तांत्रिक लिफाफा वाचत नाही तोपर्यंत त्याच्या विषयीचा प्रश्न येत नाही. एकदा तुम्ही त्याला वाचा, मग मला सांगा, मी तुम्हाला तिथेच तुम्हाला क्लिअर होऊन जाईल तो विषय काय तो.
शब्द दिला.
हो.